नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला वेगळा दिसत असेल, कारण तर आम्ही हे नवीन खोली बांधली पाय 2-3 वर्षापूर्वी. तर आज रंग मारला या खोली. हे बघा, दिसते तुम्हाला? नाही तर या खोलीमध्ये पहिलं काळं काळं दिसे, <laughs> सिमेंटचं होतं पहिलं, काळं काळं दिसे. आज रंग मारला 5-6 दिवसापूर्वी. ते बिर्ला व्हाईट मारलं आणि आज रंग मारला. तिकडले सुद्धा जुन्या खोलीमध्ये रंग बिर्ला व्हाईट मारलं. तिकडे लागलं थोडंसं होतं बिर्ला व्हाईट मारून, पण रंग मारायचा होता. पुन्हा डबल हात दिला फिरवून आणि रंग आता तिकडे मारायचा आहे. तर सामान सुमान इकडं जास्त आलं पा. बघा, आता हे भक्कम सामान येतं भरलं पा आता आणून. बघा, आता बसा उठायला बरोबर जागा नाही, अशी आता कंडिशन आहे. आता यात आणून ठेवलं सामान भक्कम. हे बघा, तिकडे कॅम्प्युटर ठेवून आहे. आपल्या जुन्या चॅनलच्या भरोश्यावर आपण कॅम्प्युटर घेतलं होतं, आरोग्याच्या चॅनलच्या भरोश्यावर. ते आता डेट झालं, त्यामुळे काही पेमेंट भेटत नाही त्याच्यात आपल्याला. आणि हे बघा, हे मस्त इथं असे, हे बघा, इथं डब्बे डुब्बे ठेवले. आणि इकडे हा असा कलर मारला, गुलाबी कलर. इकडे गॅस मॅस ठेवून आहे. सुमित्रा चालू आहे स्वयंपाक. काची केली व भाजी तू ना?
आलूची भाजी केली.
आलूची भाजी केली आता भावा.
आता रोट्या करतो.
आता पोळ्या करताय. आणि लाईव्ह व्हिडिओ काढला होता हा आलूच्या भाजीचा, सुमित्राच्या चॅनलवर दाखवला होता आपण. आणि इकडं गव्हाचे पोते पाते ठेवून आहे, विकत घेतले ते आम्ही हे गहू, तर ठेवले आता. आणि इकडं पाणी, जिथं पाणी, थंड पाणी मडकं, इथं पाणी भरून ठेवलं. आणि हे बघा, इथं का का ठेवलं पा, डब्बे डुब्बे असं तसं छोटे छोटे मोठे मोठे डब्बे ठेवले आता भरून मस्तपैकी. आता जबरदस्त आता खोली बनली, आता दिसते आता जबरदस्त. पहा, तुम्हाला वाटतं काय जबरदस्त आहे खोली? आता रंग मारल्यामुळे जबरदस्त वाटून राहिली आता खोली. तर हे बघा, आणि तुम्हाला बाहेर सुद्धा दाखवतो पहा. आता बाहेर सुद्धा बघा, कोण आहे अशी आता कंडिशन आहे पहा. आता बाहेर सुद्धा लई सामान आहे, कारण तर तिकडल्या खोलीमधलं सामान सर्व बाहेर आणलं, काही काही या खोलीमध्ये ठेवलं. आणि तुम्हाला दाखवतो बघा त्या खोली. हे बघा, चला तुम्हाला दाखवतो खोली. तिकडे सुद्धा आता रंग मारायचा आहे. हे बघा, हे बघा, सकाळी त्या खोलीमध्ये आणि दुपारून या खोलीमध्ये हे बिर्ला व्हाईट मारलं पहा. जास्त आपले व्हिडिओ याच खोलीमधले होते. याचं होतं पहिलं बिर्ला व्हाईट मारून रंग नव्हता, तर आता याचं आज मारलं पुन्हा बिर्ला व्हाईट, हात फिरवला, रंग मारतो 2-4 दिवसांना, कारण त्याच्यात पाणी मारावं लागते 2-4 दिवस. मग 2-4 दिवसांनी आता मस्तपैकी रंग मारून द्यायचा, जबरदस्त होऊन जाते मग आमची खोली. मग कपाट यातच ठेवलं आम्ही, तर याचं काही जास्त काही सामान सुमान काही ठेवून नाही, पाहून घेतो. बाहेर आहे आणि तिकडे खोलीमध्ये आहे सामान, बाकीचं सामान याचं सुद्धा आहे पा.
बघा आता <laughs> दुकान मांडल्यावानी, बाजार भरवल्यावानी सामान सुमान येतात जागोजागी झालं झालं पहा आता. <laughs> जसं आम्ही इथं बाजार भरला खरं, दुकानं मांडले खरं. हे बघा, काही सामान खाली आहे, पाय पाहून घ्या तुम्ही. खाली हाय दिसते तुम्हाला सामान खाली ठेवणं काही काही आणि काही येत आहे. लई आहे जागोजागी आता. आता येतं बाजार माझा येतं, हे बघा. आणि इकडे हे बकऱ्याचा कोटा आहे, बकऱ्याचा. हे बघा, सामान सुमान लई आता खाली येतं त्याचं. हे थोडंसं आता हे बिर्ला बाईटच्या चुंबड्या याच्यामध्ये, या चुंबड्या थोडशा व्हिडिओ संपल्यानंतर येतं लावून देतो. आणि मग स्वयंपाक मैपाक होते सुमित्राचा तोपर्यंत, आणि मग जेवतच राहते. मग तवी आणली धुवून सुमित्रानं. बघा आता हे रातच्या टाईमला आता कसं दिसते पाहू. आता गावाकडलं वातावरण पाहून घेतो मी आता, कसं वाटते का. इकडं काही जास्त उजेड नाही, त्यामुळे मला काही ओळखू येत नसेल तेवढं, पण बरं वाटते थोडंसं पाहिले अंधारातलं दृश्य पाहून घ्या आता. आता चालू आहे सुमित्राचा आता स्वयंपाक. आता बघा, आता जबरदस्त वाटते आता भावांनो. आता तुम्हाला वाटते का नाही? आम्हाला वाटून राहिलं जबरदस्त. व्हिडिओ का मी काढता होतं आता पहिलं ह्या घरातला व्हिडिओ चांगलाच निघे नाही, म्हणून मी यातले काही व्हिडिओ काढलेच नाही. तुम्हाला दाखवतो बा आपलं नवीन चॅनल. पहा, आपलं हे नवीन चॅनल आहे भावांनो. हे पहा, दिसते तुम्हाला? नाव पहा पहिलं, uttam mohitkar vlogs. आणि हे व्हिडिओ आहे त्याच चॅनलचे. बघा, पाहून घ्या, पाहून घ्या, व्हिडिओ पाहून घ्या. साजुनी परवा व्हिडिओ काढला मी गुढीपाडव्यानिमित्त, साजुनीचा हा फेरफटका, रानातला फेरफटका व्हिडिओ काढला होता. नवीन चॅनल आहे भावांनो आपलं हे, uttam mohitkar vlogs नावाचं. हा बहिणीच्या गावले गेलो होतो, ताईच्या गावले, तर तो व्हिडिओ काढला होता मी नवीन चॅनलवर. नाव पाय चॅनलचं, uttam mohitkar vlogs काढला होता व्हिडिओ. आणि हे बाकीचे शॉर्ट व्हिडिओ दुसऱ्या चॅनलचे, या चॅनलचे नव्हे हे शॉर्ट व्हिडिओ सुमित्राच्या चॅनलचे, काही माझ्या अशा तशा चॅनलची आहे शॉर्ट व्हिडिओ. हे बघा, हा व्हिडिओ सुमित्राच्या चॅनलचा व्हिडिओ आहे, सुमित्राच्या चॅनलचा, सुमित्रा मोहितकर. बघा, दिसते तुम्हाला? वडाचा व्हिडिओ काढला होता. आणि हा व्हिडिओ नवीन चॅनलचा आहे, पाहून घ्या, uttam mohitkar vlogs. या सुद्धा तुम्ही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करू शकता भावांनो, मोठमोठे व्हिडिओ पाहण्यासाठी. हे लोकांचे व्हिडिओ आहे, हे आपले व्हिडिओ आहे, हे आपले व्हिडिओ आहे. बघा, दिसते? जबरदस्त आपले व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करू शकता भावांनो, तुम्ही पाहू शकता आपली व्हिडिओ. बघा, बघा ना, हे आपलं आमचं कुटुंब vlogs चॅनल. भक्कम व्हिडिओ आहे भावांनो आता आपले. कोणतं कोणतं तुम्हाला दाखव सांगा आता. आणि ह्या नवीन चॅनलवर फक्त हे बघा, जास्त काही व्हिडिओ नाही. ह्या दोन प्ले लिस्टच आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच काय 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 व्हिडिओ याचं समजते. पहा किती व्हिडिओ आहे पहा आता तुम्ही तुमच्या देखता. पाच नाही, जास्त आहे. एवढे व्हिडिओ आहे पहा आपले, पाहून घ्या. हे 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 थांबा, तुम्हाला दाखवतो काय ओझरता परिचय करून देतो तुम्हाला, पाहून घ्या. दिसले तुम्हाला? हे बघा, हे अशा नशी आपल्या चॅनलचे व्हिडिओ आहे. तुम्ही जाऊन पाहू शकता भावांनो आपल्या या चॅनलवर. हे बघा, हे बघा, जाऊन करा भावांनो सबस्क्राईब, पहा आपले व्हिडिओ भावांनो. भावा बहिणींनो, आमच्या या नवीन घरातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.